लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमणापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्था यांच्याकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, 8888088604, किरण निकम, 9579771177, विनय राजमाने, 9503415050.
हिसडा मारून चेन लंपास करणाऱ्या तिघांना अटक, सांगली पोलिसांची कामगिरी. सांगली शहरातील पंचशील नगर येथून तरुणाच्या सोन्याच्या चेनला हिसडा मारून पोबारा करणाऱ्या तिघांना पोलिसांनी अटक केली. सारंग दिलीप वारे वय 19, दीपक दगडू सकट वय 19 आणि प्रतीक मनोज कांबळे वय 19, तिघे राहणार चिंतामणी नगर, झोपडपट्टी, सांगली अशी त्यांची नावे आहेत. या प्रकरणी रोहन महेश दाभोळे यांनी फिर्याद दिली होती. रोहन दाभोळे हे शुक्रवारी रात्री पंचशील नगर येथे मित्रांसमवेत बोलत थांबले होते. त्यावेळी वरील तिघा संशयितांनी दाभोळे यांच्या गळ्यातील 30,000 रुपये किमतीच्या चेनला हिसडा मारून पोबारा केला होता. याबाबत दाभोळे यांनी पोलिसात फिर्याद दिली होती. सोनसाखळी चोरट्यांचा शोध घेत असताना चिंतामणी नगर झोपडपट्टीतील तिघांनी चोरी केली असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पोलिसांनी तिघांना अटक केली. तिघांकडे कसून चौकशी केल्यानंतर तिघांनी चेन चोरल्याची कबुली दिली. त्यांच्याकडून चोरीस गेलेली चेन जप्त करण्यात आली. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक बयाजीराव कुरुळे यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Santosh Pujari, Kapil Salunke, Navnath Devkate, police constable Akash Gaikwad, Sushant Londe, Mohan Sonawane व सचिन वडगावे यांनी केली आहे.